मित्रांनो, शरद पवार, शरदचंद्रजी पवार यांच्या हातातून राष्ट्रवादी काँग्रेस निसटून गेलेलं आहे. निवडणूक आयोगाने हा पक्ष, त्याचं चिन्ह आणि नाव हे अजितदादा पवार यांना बहाल केलं आहे, त्यांना दिलं आहे आणि आज सर्वस्वी अजित पवार यांच्याकडे गेलेलं आहे. आज ह्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मला माझी एक कळकळीची विनंती आहे सुप्रिया सुळे यांना, त्यांनी आपली जी काय आता वडिलांकडे सूत्र आहेत ती आपल्या हातात घ्यावी आणि जो राहिलेला पक्ष आहेत, जे राहिलेले संघटक आहेत, जे कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्र घेऊन एक नवीन पक्ष स्थापन करावा, त्या पक्षाला एक नाव द्यावं, ते एक चिन्ह स्वीकारावं आणि त्याची धुरा आपल्या हातात घ्यावी. आता वडिलांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून वडिलांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून आणखीन वडिलांना बेइज्जत करू नये, आणखीन बेइज्जत करू नये ही माझी एक कळकळीची विनंती आहे सुप्रिया सुळे यांना. जर ते आपल्या वडिलांवरती प्रेम करत असतील, त्यांचा आदर ठेवत असतील, त्यांचा मान सन्मान ठेवत असतील तर यापुढे जर सक्रिय राहिलेत शरद पवार तर त्यांची उरलेली सुरलेली सगळी इज्जत बेचिराख होईल. जी काय राहिली असेल पाच दहा पर्सेंट पाच दहा पर्सेंट जी काय इज्जत राहिली आहे तीही धुळीस मिळेल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, नुकताच एक निकाल आला आहे आणि हा निकाल कोणी दिला आहे तर निवडणूक आयोगाने. निवडणूक आयोगाने आयोगाने काय निकाल दिला आहे तर राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आणि त्याचं नाव हे अजितदादा पवार यांच्या बाजून दिलेलं आहे निकाल. हा पक्ष, त्यांचं चिन्ह आणि नाव हे अजितदादा पवार यांना देण्यात आलं आहे. त्यांचे सर्वस्व सर्वस्वी आता कोण आहेत तर अजितदादा पवार. याच्यापूर्वी या संघटनेचे, या पक्षाचे सर्वस्वे कोण होते, सर्वे सर्वा कोण होते तर शरदचंद्रजी पवार. आता त्यांच्या हातून हा पक्ष निघून गेलेला आहे. म्हणजे तुर्तास तरी, तुर्तास तरी म्हणजे कधी निवडणूक आयोगाने तो बहाल केला आहे त्यावेळी तरी. आता शरद पवार कोर्टात जात आहेत, न्यायालयात दाद मागायला जात आहेत अशी चर्चा आहे. ते न्यायालयात जाऊन दाद मागणार आहेत की आपल्यावरती हा अन्याय झालेला आहे. कारण त्यांचं म्हणणं काय आहे की हा पक्ष माझा होता, मी उभा केला होता, सर्वे सर्वा मीच आहे, मी या पक्षाचा मालक आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, इथे मूळ मुळात काय गडबड आहे माहिती आहे मित्रांनो, की एखादी संघटना म्हटली ना, संघटना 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 म्हणजे काय, संघटित होऊन केलेले एक एक समूह, संघटित होऊन केलेला एक समूह. मग हा समूह ज्यावेळी तयार होतो, एक संघटना ज्यावेळी तयार होते, त्यावेळी त्या संघटनेचा एकच नेता की एकच सर्वेसर्वा होऊ शकतो का? तर उत्तर मिळेल नाही. कारण सर्वांनी एकत्र येऊन ही संघटना तयार केली, एक समूह तयार झाला आहे. शंभर लोक, हजार लोक, लाख लोक, कोटी लोक, जे कोण एकत्र आले, जी काय संख्याबळ एकत्र आलं आणि ती संघटना तयार झाली. आणि त्यानंतर त्या संघटनेचा एखादा व्यक्ती जर उठून म्हणत असेल ही संघटना माझीच आहे, माझ्याच मालकीची आहे, मीच सर्वेसर्वा आहे, तर असं होऊ शकते का? तर उत्तर मिळेल नाही. भले त्यांनी सुरुवात केली, सुरुवात केली असेल त्यांनी की आपण ही संघटना उभी करूया, आपण संघटित होऊया, हे त्यांचे विचार असतील आणि त्या विचारांना दुजोरा देणारी लोकं आजूबाजूची त्यांना भेटत गेलीत, मिळत गेलीत, संघटित होत गेलीत. याचा अर्थ ज्याने हा विचार दिला, ही आपण संघटना बनवतोय, अमुक एक संघटना बनवतोय, तो विचार दिला म्हणून तो मालक नाही झाला मित्रांनो. कारण जे कोण येत आहेत, संघटित होत आहेत, त्यांचा उद्देश काय आहे की आपण एकत्र येऊन आपण एकत्र येऊन आपल्याला एक कार्य करायचं आहे. आणि मग त्यावेळी ते ठरवणार की बाबा हा ह्यांचा विचार होता म्हणून आपण आज ह्यांना आपण अध्यक्ष बनवूया, ह्यांना आज आपण प्रमुख बनवूया. हे त्यावेळी इतर जे संघटित झालेले कार्यकर्ते असतात किंवा त्या संघटित संघटनातील उमेदवार असतील, संघटक असतील, ते ठरवतात की ठीक आहे, ह्या एक्स वाय झेड व्यक्तीने हा विचार मांडला आणि आपण एकत्र आलो तर आजच्या घडीला हे अध्यक्ष असतील, हे सर्वे सर्व असतील. याचा अर्थ ते कायमचे नाही होत, ते कायमचे राहू शकत नाही. का राहू शकत नाही? तर प्रत्येकाला एक महत्त्वाकांक्षा असते, प्रत्येकाला आपले विचार मांडायची मुभा असते, प्रत्येकाला विचार मांडायची मुभा असते. कारण ही संघटना आहे. संघटना कधी निर्माण होते? त्याच्यात काय असते? लोकशाही असते. म्हणजे त्याच्यात सर्वांचे विचार घेतले जातात, एका व्यक्तीचे विचार घेतले जात नाही, तर सर्वांचे विचार घेतले जातात. ही राजेशाही नाही आहे, ही राजेशाही नाही आहे, ही हुकुमशाहीसुद्धा नाही आहे. हे काय आहे तर सर्वांचे विचार एकत्र येऊन झालेली संघटना आणि अशी ही संघटना. मग शरद पवार भले त्यांचा हा विचार पुढे आला आणि त्यांनी ही संघटना बनवली असं ते म्हणतायत, पण त्यांच्याबरोबर आलेले जे संघटक होते, जे कार्यकर्ते होते, जे कोण माणसं होती, जी कोण लोकं होती, त्यांना आपले विचार आहेत की नाहीत?
आहेत की नाहीत हे पहिलं शरद पवारांनी सांगावं. मित्रांनो, ही संघटना संघटनेचा विचार कोणी निर्माण केला किंवा विचार कोणी रुजवला तर शरद पवारांनी. त्याने आता बरीच वर्ष त्याचं अंग अध्यक्षपद उपभोगलं, एक छत्री त्याच्यावरती राज्य केलं त्या संघटनेवरती, सर्वांनी आदराने त्यांना ते मान्यता दिली. पण एका वेळेनंतर, काही कालावधीनंतर आप त्यांना ती त्या गोष्टी, ते सूत्र, किंवा अध्यक्षपद किंवा त्याचा त्याच्या धुरा हे कोणाच्या तरी हातात द्यायला हवे होत्या, पण तसं त्यांनी केलं नाही. आणि त्यामुळेच अजितदादा पवार यांसारखी व्यक्ती निर्माण झाली आणि त्यांनी ती संघटना, ते नाव, ते चिन्ह, तो पक्ष घेऊन ते बाहेर पडले. म्हणजे काय घेऊन बाहेर पडले तर त्या संघटनेमधील असलेल्या कार्यकर्त्यांना ते घेऊन बाहेर पडले आणि त्या कार्यकर्त्यांनी दुजोरा दिला की आम्ही अजितदादा पवार अजितदादा पवार यांचे विचार आम्हाला मान्य आहेत, त्यांचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे आणि अशा तऱ्हेने ते बाहेर पडले. आता निवडणूक आयोगाने कुठल्या धर्तीवरती हा निकाल दिला आहे तर शरद पवारांचं म्हणणं होतं की आमची आमचा पक्ष फुटलेला नाही आहे, आम्ही एकत्र एकत्रच आहोत. अजितदादा पवारां यांचाही विषय तसाच होता, म्हणणं तसंच होतं की आमचा पक्ष फुटलेला नाही आहे, आम्ही एकत्र आहोत. मग आता जर हे दोघे एकत्र आहेत मग संघटना कोणाच्या हातात द्यायला पाहिजे? मग कसं काय ठरवता येईल आपल्याला ही संघटना कोणाकडे देता येईल? नाहीतर दोघं माग मागतायत की ही संघटना माझी आहे, ह्या संघटनेचा अध्यक्ष मी आहे किंवा ह्या संघटनेचा सर्वेसर्वा मी आहे, असं दोघं न्याय मागतायत, न्याय मागण्यासाठी गेलेले आहेत. कुठे? निवडणूक आयोगामध्ये, त्या न्यायपालिकेमध्ये. निवडणूक आयोग हे पण एक न्यायपालिका आहे, तिथे ते गेले आहेत. मग निवडणूक आयोगाने काय क्रायटेरिया, काय नियम तिथे ठेवला तर दोघांचं म्हणणं आहे की आम्ही एकत्र आहोत. मग एकत्र जरी असले तरी दोघं न्याय मागतायत. मग न्याय कोणाच्या बाजून दिला पाहिजे तर आमदार जास्त कोणाबरोबर आहेत, खासदार कोणाकडे जास्त आहेत, विधिमंडळामध्ये, विधानभवन सभेमध्ये, विधानभवनमध्ये कोणाकडे जास्त संख्या आहे, याच्यावरती हा न्याय दिला गेलेला आहे, त्याच्यावरती हा न्याय दिलेला गेला आहे. आणि दुसरी गोष्ट की अध्यक्षपद आता माझ्याकडे आहे आणि मी त्याचा त्या संघटनेचा अध्यक्ष आहे, हेही हे सुद्धा अजितदादा अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे आणि ते सिद्ध केलं आहे त्यांनी, कारण त्यांच्यासोबत असलेल्यांनी ते मान्य केलं की अजितदादा पवार हे आमचे अध्यक्ष आहेत म्हणून.
मित्रांनो, लक्षात आलं का? शरद पवार यांच्या हातून ही संघटना गेलेली आहे. त्याचं दुःख त्यांना किती झालं असेल त्यांचं त्यांना माहिती. पण एक गोष्ट त्यांना नक्की समजून आली असेल, ती म्हणजे त्यांनी आजपर्यंत जे जे काय राजकारण केलं जे काय राजकारण केलं ते राजकारण त्यांना भोवलेलं आहे. मित्रांनो, अजित शरद पवार शरदचंद्रजी पवार यांनी कुठलीही संघटना बनवलेली नाही आहे. त्यांनी स्वतःहून कुठली संघटना बनवलेली नाही आहे. मित्रांनो, जसं बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना ही संघटना बनवली होती, जसं राज ठाकरे यांनी स्वतःहून ती संघटना बनवली आहे, त्या राज ठाकरेंनी सुद्धा फक्त एकाच दुसरा आमदार त्यांच्यावर गेला होता किंवा एकाच दुसरा नगरसेवक त्यांच्याबरोबर गेला होता आणि पूर बाकीची संघटना ही त्यांनी स्वतः उभी केलेली आहे. बऱ्याच जणांना तोडून फोडून ते घेऊन गेलेले नाही आहेत राज ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरे तर त्यांनी तर नव्याने तो पक्ष उभा केला, नव्याने ती संघटना उभी केली होती. तसंच तशीच गोष्ट शरद पवार यांनी केलेली नाही आहे. त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत. संघटित काँग्रेस ह्या पक्षाला त्यांनी फोडलेलं आहे. संघटित काँग्रेस पक्षाला फोडून त्यांनी आपापली आपली दुकानं मांडली, वेगवेगळ्या नावाने, वेगवेगळ्या चिन्हाने, वेगवेगळ्या तऱ्हेने त्या संघटित काँग्रेसला तोडून. मग शरद पवार यांची संघटना आपण म्हणू शकतो का? तुम्हाला काय वाटते? तुमचं काय मत आहे? तर शरद पवार यांनी स्वतःची संघटना बनवली का? तुम्हीच सांगा. मी माझ्या प्रेक्षकांना सांगतोय, मी माझ्या वाचकांना विचारतोय, तुम्हीच उत्तर द्या. कमेंट बॉक्समध्ये लिहा की शरद पवार यांनी ही संघटना स्वतःहून उभी केली का? अगदी शून्यातून विश्व निर्माण केलं का? तुम्ही उत्तर द्या. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे? शरद पवार यांनी काय केलं? थुंकले ते थुंकलेत. कुठे थुंकले? तर आकाशात थुंकलेत. आकाशावर थुंकायला गेलेत मान वन वर करून. मग काय घडलं असेल? जर तुम्ही आकाशावरती आकाशावरती थुंकलात तर काय होईल? तीच गोष्ट नेमकी शरद पवार यांच्याबद्दल घडलेली आहे. ते थुंकलेत जोराने, अगदी जेवढा जोर होता काढून ते थुंकलेत, ती थुंकी उडाली सुद्धा, काही काळ ती पोच काही अंतर ती पोचली सुद्धा, काही काळ ती राहिली सुद्धा अंतरात. जोपर्यंत गुरुत्वाकर्षण शक्तीचा त्याच्यावर प्रभाव पडला नाही तोपर्यंत ती राहिली अंतरात, आणि ती काही काळानंतर त्या थुंकीचं काय झालं असेल? आणि हीच अवस्था आज नेमकी शरद पवार यांची झालेली आहे.
शरद पवार यांची हीच नेमकी अवस्था झालेली आहे. ते जोरात थुंकलेत आणि ती थुंकी थुंकीचं काय घडलं हे आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार आणि त्यांची कन्या यांच्या आता काय चाललं आहे की ते आता जनतेसमोर कशा प्रकारे चालले आहेत, ते जनतेसमोर कशा प्रकारे चालले आहेत तर ते आता भावनिक आव्हान करतायत, भावना प्रधान होऊन दाखवत आहेत, जनतेला भावनिक आव्हान करतायत. पली यांच्या पलीकडे त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही आहे. जसं पेरलं तसं उगवलं, जैसा बोओगे वैसा पाओगे, जशी क्रिया तशी प्रतिक्रिया. ही प्रतिक्रिया आहे आणि याचा आनंद नक्कीच झाला असेल, विविध संघटनांना झाला असेल. आणि ज्या ज्या संघटनेला ज्या ज्या संघटनांना त्यांनी नेस्तानाबूत केलं, बेचिराग केलं, बर्बाद केलं, अशा प्रत्येक संघटनेमधील कार्यकर्त्याला याचा सुखद अनुभव झाला असेल. शरद पवारांबद्दल बरोबर ही जी घटना घडली आहे त्यानंतर शरद पवार यांनी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर हे घातक प्रयोग केलेत, हे विध्वंसक प्रयोग केलेत, हे स्वार्थी प्रयोग केलेत, हे मतलबी प्रयोग केलेत, हे प्रयोग ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत घडले असतील त्यांना सुखद आनंद झाला असेल. ह्या महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा आनंद झाला असेल, कारण त्यांच्या ह्या गलिच्छ राजकारणामुळे महाराष्ट्र स्थिर राहू शकला नाही. मित्रांनो, ते ज्या ज्यावेळी मुख्यमंत्री बनले ना त्यावेळी ते स्वतःहून स्वतःच्या म हिमतीवरती नाही मुख्यमंत्री बनले, त्यांनी फोडा जोडा फोडाफोडी जोडाजोडी करूनच ते मुख्यमंत्री बनले. त्यांनी जे पद मिळवलं, त्यांनी केंद्रात मिळवलं किंवा राज्यात मिळवलं, जे पद मिळवलं ते पद त्यांनी फोडाफोडी आणि जोडाजोडी करूनच मिळवलं. त्यांनी स्वतःच्या सामर्थ्यावरती, स्वतःच्या कुवतीवरती ते पद नाही मिळवलं. मग अशा व्यक्तीला काय मिळणार? काय मिळणार? तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धुपाटणं. काय मिळणार? तर धुपाटणं, आणि धुपाटणंसुद्धा मिळणार नाही. ही आता अवस्था झालेली आहे, कारण त्यांचा वय झालेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, महाभारतामधला एक प्रसंग आहे, ज्यावेळी श्रीकृष्ण अंतिम यात्रेला चालले होते, म्हणजे त्यांच्या आयुष्याच्या अंतिम यात्रेला, त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला की आता माझा अंत वेळ काळ जवळ आला आहे आणि तो मला आता स्वीकारायला हवा. त्यावेळेचा वेळ, त्यावेळी त्यांनी अर्जुनाला काय सांगितलं की जर अर्जुन म्हणायला लागले नाही तुम्ही अजून थांबा, आमच्यासोबत राहा, आपण अजूनही आपल्याला बरंच काही करायचं आहे. त्यावेळी श्रीकृष्णाने हेच सांगितलं की मी जर आज थांबलो तर काय होईल, समाजात नको त्या गोष्टी निर्माण होतील. माझा वेळ, माझा काळ, ती परिस्थिती संपलेली आहे. म्हणजे माझा अवतार संपवणे गरजेचं आहे, माझं कार्य संपवणं गरजेचं आहे, मला इथे थांबणं गरजेचं आहे, मला इथे थांबून दुसऱ्याच्या हातात ती गोष्ट देणं गरजेचं आहे. हीच गोष्ट नेमकी भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आणि हीच गोष्ट नेमकी शरद पवारांनी करायचं सोडली. त्यांचं वय झालं तरी त्यांचा एक एक मर्यादानंतर सुद्धा एका बऱ्याच मर्यादा त्यांनी उल्लंघन केल्या, बऱ्याच मर्यादा उल्लंघन केल्या आणि त्या मर्यादा उल्लंघन करून ते स्वतःकडेच त्या गोष्टी ठेवत गेल्या, स्वतःवर स्वतःचंच प्रभुत्व ठेवत गेलं. त्यामुळे ही वेळ त्यांच्यावर आली. मित्रांनो, एका मर्यादेनंतर आपलं कार्य संपलेलं असते, रिटायरमेंट घेणं गरजेचं आहे. अन्यथा काय होते, विध्वंस होतो समाजाचा सुद्धा, स्वतःचा सुद्धा आणि कुटुंबाचा सुद्धा. एका मर्यादेनंतर आपल्याला निवृत्ती घेणं गरजेची आहे आणि हीच नेमकी निवृत्ती घेतली नाही शरद पवार यांनी, त्यामुळे ही वेळ त्यांनी स्वतःवर आणलेली आहे. झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी. मित्रांनो, लक्षात आलं का? नेमकी हीच गोष्ट घडली शरद पवारांच्याबद्दल. तर शरद पवारांनी काही मिळवलं नाही आहे, त्यांनी काही स्वतः प्राप्त केलेलं नाही आहे, त्यांचं यश त्यांचं यश असं काही नाही आहे की त्यांनी ते प्राप्त केलेलं आहे, शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. त्यांनी फक्त काय केलं आहे, कुनीतीचा वापर केला, म्हणजे शकुनी नीतीचा वापर केला आणि जे काय मिळवलं ते शकुनी नीतीने, क त्यांनी कुटनीतीने मिळवलं, वाईट नियतीने मिळवलं. त्यामुळे वाईट नियतीने, कोण कुटनीतीने, चुकीच्या नीतीने जर ते मिळवलं असेल तर ते टिकत नाही, ते टिकत नाही. हेच शरद पवारांच्या राजकारणातून दिसून आलं. नाव म्हणजे बघा, पक्ष गेला, त्याचं चिन्ह गेलं, त्याचं नावही गेलं आणि इज्जतही गेली. काय घालवलं स्वतःची त्यांनी, के राजकीय जो प्रवास होता, राजकीय जे त्यांच्याकडे त्यांनी जे काय करून ठेवलं होतं, जे मान्यता, जो आदर सत्कार मिळवला होता, तोही त्यांनी घालवून बसलेले, तोही ते घालवून बसलेले आहेत.
मित्रांनो, आता तरी त्यांनी थांबावं अशी माझी एक कळकळीची विनंती आहे त्यांना. त्यांनी कुठलाही पक्ष स्थापन करू नये, कुठल्याही पक्षात त्यांनी जाऊ नये. जे काय करायचं असेल तर सुप्रिया सुळे करतील. त्यांचं भावी आयुष्य अजून बाकी आहे. कन्येने आपल्या वडिलांना काय केलं पाहिजे? रिटायर केलं पाहिजे. आपल्या वडिलांना आता तरी घरी बसवलं पाहिजे. आणि जे काय राजकारण ते करतील, नवीन नाव घेऊन, नवीन चिन्ह घेऊन किंवा नवीन पक्ष घेऊन, ते सुप्रिया सुळे यांनी केलं पाहिजे. जर खरोखरच ते आपल्या वडिलांची आदर ठेवत असतील, आपल्या वडिलांचा आदर ठेवत असतील, आपल्या वडिलांबद्दल त्यांना कुठेतरी सहानुभूती असेल, प्रेम असेल, इज्जत असेल, तर सुप्रिया सुळे हे काय करतील? आपल्या वडिलांना घरी बसवतील, शांत बसायला सांगतील आणि बाकीचं राजकारण स्वतः करतील. वडिलांच्या मागे उभं राहून नाही करणार, वडिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून नाही करणार. कारण आज जर ते करत गेलेत तर अजूनही जी राहिलेली इज्जत आहे, जी काय राहिलं असेल एक दोन टक्के, पाच दहा टक्के जी इज्जत आहे ती सुद्धा धुळीस मिळेल, ती सुद्धा धुळीस मिळेल. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.